कल्याण लोकसभेसाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. यावेळी भव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. डोंबिवली येथील गणेश मंदिर येथून रॅलीला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात रॅली गार्डा सर्कल येथे संपन्न झाली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे इत्यादी महायुतीच्या नेत्यांचे रॅलीमध्ये उपस्थिती होती. रॅली संपन्न होताच संत सावळाराम म्हात्रे महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सहपरिवार पत्नी, मुलगा, आई, वडील, आजोबा यांसोबत नामांकन अर्ज दाखल केला. त्यानंतर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक होणार असे घोषित केले व ही विजय रॅली आहे असे जनतेला संबोधित केले. deepstamb varta, Dombivli, Kapil Ghaiwat.
पूर्ण त्या जल्लोषामध्ये जे आहे आपण सगळे लोक उपस्थित राहिलात. आपलं असणारं प्रेम, मला वाटतं आज हा उमेदवारी अर्ज नाही, हा उमेदवारी अर्ज भरण्याची रॅली नाही, हा विजयी रॅली म्हणून जी आहे ही आपण सगळे लोक याच्यामध्ये सामील झालेलो आहे. जिथे पाहू तिथे लोक. आणि आज या रॅलीला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्याचबरोबर आनंदजी परांजपे असतील, हिंदूराव साहेब असतील, डॉक्टर बालाजी किनीकर आहेत, प्रदीपजी रामचंदानी आहेत, अरुणजी आशान आहेत, थोरवे साहेब आहेत, गोपालजी लांडगे साहेब आहेत, गंगोत्री साहेब आहेत, भगवानजी भालेराव आहेत, कुमार आयलानीजी आहेत, सर्व सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सगळ्यांचं राजू पाटील या ठिकाणी मनसेचे स्थानिक आमदार, त्याचबरोबर जगन्नाथ पाटील साहेब. आज ही जी रॅली झालेली आहे ही न भूतो न भविष्य अशी रॅली जी आहे ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि जनता जी आहे या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. मी सगळ्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की इतकं प्रचंड ऊन असून सुद्धा जो आहे हा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे हा महायुतीसाठी जो आहे हा रस्त्यावरती उतरलेला आहे. हा जो आहे उन्हामध्ये उन्हाची पर्वा न करता जी आहे या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येमध्ये उपस्थित झाले आणि जोश जो सकाळी नऊ वाजता होता तो जोश आता देखील आहे. सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आता मुख्यमंत्री महोदयांना इथे दोन शब्द बोलायचं निवेदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भारत माता की. सगळ्या या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना, या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे भर उन्हात, कडाक्याचं ऊन आहे, एक उत्साह जल्लोष आज आजच्या या रॅलीमध्ये पाहायला मिळाला. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे घेणं हे तुमच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मतदानाला आता उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, काही लोक गावाला गेलेत, तुम्हाला माहीत आहे कोण कुठं गेलेलं आहे, त्या सगळ्यांना बोलवायचं प्रेमाने आणि आपल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मतदान करा म्हणून विनंती करायची आहे. आणि असं जर तुम्ही केलं, सत्तर टक्केपेक्षा जास्ती मतदान जर झालं तर तुमचं रेकॉर्ड सगळ्यांचं मोडून टाकाल तुम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुम्ही वी या आपल्याला ही निवडणूक आहे, बाबा थांबणार रे बाबा, अरे ही निवडणूक फक्त कल्याण लोकसभेची आहे का? नाही, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे, ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे. नेता आपण ठरवलाय ना देशाचा, कोण? मोदीजी. आणि म्हणून अबकी बार फिर एक बार आणि फिर एक बार इकडं हॅट्रिक हॅट्रिक झाली पाहिजे आणि रेकॉर्ड ब्रेक झाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजे डायरेक्ट मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत मेहनत करायची आहे. वीस तारखेनंतर पुढचे पाच वर्ष खासदार तुमची सेवा करणार आहेत. तुम्ही वीस तारखेपर्यंत मेहनत करा, पाच वर्ष पुढचे खासदार मेहनत करतील, तुमची सेवा करतील आणि निधी काही कमी पडणार नाही याची खात्री मी द्यायला आलो इकडे.
आणि म्हणून पुन्हा एकदा मला आता नाशिकला इथून फॉर्म भरायला जायचं आहे, तिथून जायचं आणखी पुढं. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मोठ्या संख्येने उपस्थित झालात. खासदार श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करू का आज? करू? मग सगळ्यांनी हात वर करा. हॅट्रिकचं हॅट्रिकचे अभिनंदन करू का? चला, हॅट्रिक झाली. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीकांत शिंदे साहेब.